नमस्कार रसिक श्रोते हो. शिशिर ऋतू सुरू होतो तेव्हा आसमंतात एक हुरहुर पसरायला लागते. पिकलेली तांबूस पिवळी पानं अलगद आपली देठं फांदीपासून सोडू पाहायला लागतात. झाडाला निष्पन्न करणं हा हेतू नसतोच त्यांचा कधी, पण त्यांचं जाणं हे नव्या पालवीसाठी जागा करून देणं इतकं साधं सोपं असतं. आपल्याही आयुष्यात असे क्षण येतात. मुरलेले, रंगीत झालेले, प्रौढ झालेले नाते कधीकधी अलगद आपल्यातून जाऊ लागतात. आपण अस्वस्थ होतो, मनाला हुरहुर लागते, मनाची चलबिचल होते. आपण जगू शकणार नाही असे वाटून आपण जीवाचा आकांत करून रडू लागतो. सोबत घालवलेले क्षण, दिलेली साथ, आत राहिलेल्या आठवणी खरंच सहज विसरता येतात का? निष्पन्न होऊन जगणं किती कठीण अनुभव असेल ना? माणूस आधुनिक झाला तसं निसर्गाकडून शिकणं बंद केलंय त्यानं. बंधनातून मुक्त होत जाणं, सोडून देणं, नव्यासाठी जुन्यानं आपलं अस्तित्व संपवणं, हेच निसर्ग शिकवत असतो की. जेव्हा आपल्या शरीराचा, हृदयाचा एखादा कप्पा, आपली जिवलग माणसं अशी दूर होत जात असतात ना, त्यावेळी आपण खूप खूप रडतो. आपला जीव कासावीस होतो. तेव्हा निसर्गात जाऊन बसावं. अलिप्त होणं, सोडून देणं, मुक्त होणं आणि भंगलेल्या मनानेही जगत राहणं हे शिकता येईल. इतकं शिकलात तरी जगणं शिकाल खरंच. लेखन आणि अभिवाचन Nikita Ratnaparkhi. धन्यवाद.